झालं आहे आपलं जिभेला चव आणणारं आणि शरीरात तरतरी आणणारं आळणी चिकन. नक्की बनवा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड इव्हनिंग फ्रेंड्स, कसे आहात? आज आपण बनवूया आळणी चिकन किंवा चिकन स्टॉक. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी अर्धा किलो अर्धा किलो चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इकडे आहे आलं लसूण पेस्ट, इकडे एक कांदा मी कट करून घेतला आहे, टोमॅटो अर्धा कट करून घेतला आहे, बटर आहे आणि आपल्याला मसाले लागणार आहेत. दालचिनी आहे, दालचिनीचे पाच सहा तुकडे घेतलेले आहेत, लवंग आहेत सहा, काळी मिरी आहे आणि चक्रफूल आहे. तर आता आपण फोडणीसाठी आपल्याला तेल लागेल. चिकन शिजवण्यासाठी फोडणी घालूया. फोडणीसाठी मी इकडे दोन चमचे तेल घातलेलं आहे. पातेलं कोरडं करून घ्या, माझं ओलं राहिले वाटतं त्यामुळे ते तडतड उठतं. पहिल्यांदा घालूया आपण गरम मसाले. आता घातलेला आहे कांदा. आता आपण कांदा छान परतून घेऊया. कांदा तळून होतोय तोपर्यंत इकडे आपण चिकनला मॅरिनेशन करून घेऊया, मॅरिनेट करून घेऊया. इकडे मी चिकनवरती हळद घातलेली आहे, आलं लसूण पेस्ट घातलंय, गरम मसाला, धना जिरा पावडर आणि आपण चवीपुरतं मीठ घालूया. आता घालूया मीठ, चवीपुरतं घाला म्हणजे चिकनचा आळणी रस्सा किंवा स्टॉक चवीला छान लागतो. आता आपण हे सगळं छान हाताने चिकनला चोळून घेऊया. इकडे कांदा आणि मसाला छान तळून झालाय. टोमॅटो घालूया आणि टोमॅटो मऊ करून घेऊया. टोमॅटोमुळे ना रश्श्याला खूप छान चव येते. आता घालूया काळी मिरी पावडर, कारण आपण तिखट वापर नाही करणार आहोत, तर काळी मिरीचाच वापर करत आहोत. आणि मी मसाल्यामध्ये काळी मिरी घातलेली आहे, अख्खी काळी मिरी. आता आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलंय ना ते घालूया आणि छान असं तेलावरती परतून घेऊया. आता आपण तेलावरती चिकन छानसं परतून घेऊया. छान असं सगळं तेलामध्ये मिक्स झालं पाहिजे, मसाले आणि तेल, टोमॅटो आहे ना ते आपल्या चिकनला पूर्णपणे लागलं पाहिजे, तोपर्यंत आपण परतत राहायचं. एक पाच मिनटं मी परतून घेते. आत्ता घालूया एक बटरचा क्यूब. आत्ता घालूया पाणी. पाणी मी ज्या पातेल्यात मॅरिनेट करण्यासाठी घेतलं होतं ना ते आलं आणि लसूणचं पा खाली राहिलेलं होतं, ते मी त्याच्यामध्ये पाणी घालून ते स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि तेच पाणी मी चिकनच्या स्टॉकसाठी वापरलेलं आहे. तर आता आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घालू शकता आणि चिकन छान शिजवून घेऊया. मीठ चाकून बघा आणि तुम्हाला जेवढं लागतंय त्यात तुमच्या चवीप्रमाणे मीठ घाला. पाणीही तुम्हाला जेवढं हवं तेवढं घाला. मी मला जेवढं हवं तेवढं घातलेलं आहे, कारण अर्धे किलो चिकनला एवढं पाणी लागणार आहे.
जर तुमच्या घरात पेशंट असेल, म्हणजे दवाखान्यातून पेशंट घरी आणतो आपण हॉस्पिटलमधून, तेव्हा चार दिवस हा स्टॉक प्यायला द्या, लगेच तरतरी येते. आणि आमच्या इकडे माझ्या सासरी डिलिव्हरी झाल्यानंतर सव्वा महिना चिकनचं हे स्टॉक आहे ना, चिकन आळणी चिकन, हे सव्वा महिने दिलं जातं. त्यामुळे एकदम कमरेला काटकपणा येतो. बाळ आणि बाळंतीण दोन्हीसाठीही चांगलं आहे, नक्की करून बघा. आता उकळी आलेली आहे, उकळीमध्ये मी गरम मसाला घालते आणि चिकन मसाला पण घालते. त्यामुळे काय होईल, एकदम आपला रस्सा जो आहे ना, म्हणजे आळणी आळणी स्टॉक, तो खूप चवीला टेस्टी होईल. तर आता आपण दोन्ही मसाले घातलेले आहेत. आता हे मी दहा मिनटं छान शिजवून घेणार आहे. तयार झाला आपला आळणी चिकन किंवा चिकन स्टॉक.